गेल्या वर्षी आपण जेव्हा असं काही पावसामुळे नुकसान झालं होतं, आपण पूर्वसूचना दाखल केल्या, त्यानंतर आपलं वैयक्तिक पातळीवर पंचनामे देखील झाले होते आणि आपल्याला वैयक्तिक पातळीवर झालेल्या नुकसानीच्या प्रमाणात भरपाई देखील मिळाली होती. परंतु यंदा तसं काही होणार नाहीये. सरकारनं पीक विमा योजनेमध्ये बदल केले. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई हे ट्रिगर पीक विमा योजनेमधून काढून टाकले. म्हणजेच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपल्या पिकांचं जे काही नुकसान झालं आणि या नुकसान भरपाईसाठी म्हणजे पीक विमा भरपाईसाठी आपण जे काही क्लेम दाखल करतो, पूर्वसूचना दाखल करतो, ते यावर्षी नाही दाखल केल्या तरी चालेल. कृषी विभागाने सांगितलं की सध्या जे काही नुकसान होतंय त्या नुकसानीच्या पीक विमा भरपाईसाठी शेतकरी क्लेम दाखल करू शकतात, परंतु त्या क्लेमचं पुढं काही देखील होणार नाही. म्हणजेच गेल्या वर्षी जसं आपण क्लेम दाखल केल्यानंतर पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी आले कृषी विभागाला, त्यांनी आपले पंचनामे केले आणि पुढे भरपाई मिळाली, तसं यंदा काही होणार नाही. म्हणजेच काय, आपण फक्त क्लेम दाखल करू शकतो की आमच्या पिकाचं नुकसान झालंय, परंतु त्या क्लेमची पुढं काहीच होणार नाही. म्हणजे त्याचा आपले एकतर पंचनामे होणार नाही किंवा सध्या दाखल केलेल्या क्लेमवर तुम्हाला भरपाई देखील मिळणार नाही. मग यंदा भरपाई कशी मिळणार आहे, तर यंदा पीक विम्याची भरपाई मिळणार आहे ती पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर. म्हणजेच जेव्हा हंगामाच्या शेवटी आपलं पीक काढणीला येईल आणि कृषी विभाग आपल्या मंडळामध्ये जे काही पीक कापणी प्रयोग करणार आहेत आणि त्यातून जी काही उत्पादकता निश्चित होईल त्या उत्पादकच्या आधारावरती आपल्याला पीक विमा भरपाई मिळणार आहे.